मित्रांनो, तुम्ही बघू शकता कॉकटेल 1001 आणि मथुर 1001 आलेले आहेत मैदानामध्ये. शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कधी आले तुम्ही?
आताच आलोय, झाली 10-15 मिनिट.
दादा, काय आपल्या आयोजनाबद्दल काय बोला तिथे तुम्हाला?
आयोजन तर खूपच सुंदर केलं आहे आणि बिनजोडचं एवढं मोठं नियोजन आयोजन केलं आहे की मुंबईमध्ये पहिल्यांदाच असं आयोजन होतं एवढं मोठं.
दादा, आपल्या मथुरची शर्यत जमलेली आहे का?
हो, शर्यत जमलेली आहे.
जमलेली आहे.
दोन शर्यती आहेत, कॉकटेलची पण जमले, मथुरची पण जमले.
कॉकटेलची पण जमलेली आहे. ठीक आहे दादा. आणि राहुल दादा येणार आहेत ते?
हो हो, दादा येणार आहेत थोड्या वेळात.
येणार आहेत ना? ठीक आहे दादा. सर्वांना, सर्व म्हणजे प्रेक्षकांना ओढ लागले म्हणजे आपल्या मथुरची शर्यत बघण्याची. कॉकटेलची पण शर्यत जमलेली आहे ना?
हो, जमलेलं आहे.
कोण आहे दादा त्यांना जोड?
जोड आपल्या इकडचे आहेत, दावडीचा एक, आपला गोलवलीचा एक बैल आहे आणि काठीमानवलीचा एक बैल.
म्हणजे शर्यत मैत्रीपूर्ण.
मैत्रीपूर्ण आहे.
आणि याचं अजून काही मथुरचं काही सांगितलं नाही अजून?
नाही, बघूया, जमली शर्यत एक बस जमली.
शर्यत जमली आहे असं असं. ठीक आहे दादा, thank you दादा.
हा धन्यवाद.
तुम्हाला दादा गुलालासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
पब्लिक बघा, मथुर आले आले पहिले पब्लिक, सगळ्यांचा लाडका मथुर आहे म्हणून पब्लिक बघा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या इताडे मैदानावर आपल्या मथुरची आणि आपल्या कॉकटेलची एंट्री झालेली आहे. आणि मित्रांनो, आपण शुभम दादाची आपण जी मुलाखत घेतली त्याच्यामध्ये शुभम दादाने सांगितले का आपल्या मथुरची पण शर्यत जमलेली आहे आणि आपल्या कॉकटेलची पण शर्यत जमलेली आहे. तर मित्रांनो, वाट कशाची बघता, लवकर या आणि शर्यतीचा आनंद घ्या मित्रांनो. धन्यवाद. लकी ड्रॉसाठी असलेले फ्रीज आणि गाड्या बघतायत मित्रांनो तुम्ही.